तर रायबा शेटची येसन का बदलणार आहे हे सांगतो तुम्हाला. हो काय कुठे गेलं कंटकं पडलेलं आहे रायबा, दाखवताना कुठे गेलं कंटकं तुझं? नाकात गेला बहुतेक. नाता इथं जरा थांबा थांब. होय तो घेतो तिकडे दाखव. हे नाही मारलं येसन तर. तर हे बघू शकता बघा की असं रायबाचं काय झाले म्हणजे त्या पाईपचं असं कंटकं पडली ते, म्हणून आपण ती आता दुसरं जुगाड केले. हां हां रायबा हो, मग ती येसन टाकायची. ती काय होते अशी येसन फिरते आणि ही नाकात येते आणि ही टोचते या पाईपा. चला आता टाप टाकून लागे सुराला. हा बघ बरं किती वेळ लागला तेव्हा ती नात करते काय. तर आम्ही आता बघा ही पाईप आहे, ही म्हणजे गौंडी वापरते ते कशासाठी वापरते तरी पाईप माणसं.
पानसाळी
हां मग त्यात आता आम्ही काय घातल्या टामोटरची तार काही आधीच बाहेर बघा, ही टामोटरची तार घातल्या. आता त्याला येसन बांधणार. येसन आहे ती दोन नंबरची आणि पाईप अशी दोन्ही मिळून चार नंबर होती येसन तयार. आणि चार नंबरची येसन घेतली आणि पाईप असली तर मग ती पाच सहा नंबरची होते, मोठी होते. आता मस्तपैकी घेतो बघा. यातनं आता ही तार अशी बाहेर काढल्या, यातनं ही येसन होऊन घेतो.
याला मदत केली पाहिजे ना.
होय
गाय येते
हे ना आता दात आहेत का काय आहे दात बाबानं तारी केल्या. मला इथं येसन ओढून धर. हां काय ती तार टाक बायडिंगची, ते ती तार टाक गुंडळून टाक पत्र तिकडे टाक, खाटवर टाक, परत टाकतो मी. ती जाते का महत्वाचं बघ नाता. भल्या शिस्तीत वाढायचं
गेली तार वर तार.
हळूहळू भल्या शिस्तीत येसन जाते बघू तुम्हाला. हा तू धर. ओके भल्या हळूहळू स्ट्रेट धर, स्ट्रेट धर, पाईप स्ट्रेट धर. हा दोन्ही हातानं, हा पाईप ही कर की स्ट्रेट कर की पाईप अशी. हा तशी.
नाही, गाठ एकदा होऊ नये.
हम्म.
हा
ओके, काय होते?
वड हळूहळू हळूहळू हळू. हां वड वड
वरली पाईप नाही पडून धर तुझ्यावर.
आता ती पाईप धर, तू इथं दाबून धरल्यामुळे बहुतेक जाय ना. हां वड
नाही पिळा पडतोय.
कुठलं
तार फिरवत फिरवत कर, तार फिरवत फिरवत वड. थांब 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 थांब. हा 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 वड. पुढे गेले का काय? काय जाते पुढे नक्की?
गेली की काय वर गेली.
हा निघाले की रे हळू.
हां हां
अरे का पाईप लांबते?
नाही.
नाही ना पाईप नाही लांब. हा वड बावड्या वड. हा गेले का पुढं? हा बल्ली शेट नात करते काय बल्लीचा?
घालून
तारा घालून येसन वडते पाईपत.
निसटलं शेवटवर आले.
तर आम्ही आता बघा असा ह्याला आकडा केलाय ताराला आणि इथं गुंडळून गुंडळून असं म्हणजे तार अशी गोल फिरवायची, त्यात अडकते. बल्लीला म्हटलं नात करते काय, <laughs> तार झाली नुसती बाहेर. चला
अजून अजून जरा
प्लॅन अनसक्सेसफुल झालेला आहे, त्यामुळे काय केलं थोडंसं तेल सोडलं ह्याच्यात.
ना ते
आता बघा बल्ली शेटनं आमच्या एकदम फास्ट उडली नव्हतं. आता बल्ली मी ओढतो हळूहळू कला कला
ताराला एकदा लागले नाही ते.
आता कसं ओढतो ना आता लेवल तुझी माझी लेवल एक झाली पाहिजे,
दाम
बरोबर. नात करते काय हा बल्ली?
झाली की ए बाळा टिकली इथे टेकले की ते आपण पाहिजे आता घेतले बाळा.
काय लावते ते?
हा तरी म्हटलं मला आता कळायला पण झालं
तुला कुठलं पाहिजे ते कट कर.
कसं आहे. हे टाप घेतल्या आणि आपली टाप काय झालं काय त्याच्या आईला आमचं नशीबच गांडू बोड्याचं आहे. काय झालं ते सुलतानला घेऊन गेलो आज, त्या जो नंदी आलेला त्यानं मा माझ्याकडे होती एक टाप, ती आपलीच होती, ते मला टाप द्या, मला वाटलं त्याचीच आम्ही दिली त्याला. आता थोडा ती परत ध्यानात आली, काय बोलायचं
रायबा शेठ
शेठ चला येसन बदला आलो बघा, नात करते काय. आता टाप टाकतो, ह्यो टाप आता टाप आहे का नत आहे तीच कळ नाही. इथं टाप टाकूया भले आहे ते का नाही वर फटकं दिल्यापासून कमी आहे. अरे अरे रे
आमचं बल्ली शेठ बघायला पण बघते
ते नव आता आपण यसनीला टाप टाक,
येसन आता मेन आता टप कसा टाकणार?
मुरकीला आणि येसनीला घाल तुला सांगतो.
मुरकीला टाक आता.
मुरकीला आणि इसनीला टाकलं पाहिजे.
येसन नको, येसन काढते येत ना. येसन आपल्याला ते सोडून दुसरी द्यायला सोडून
बरं
त्याला वाटली पाहिजे पण येसन पण आणि मुरकीला पण घाललं दोन्हीला, म्हणजे की नाही येसन जरी निघाल तरी त्याला कळलं पाहिजे की मुरकी पण येसन पण आहे. आता हे बल्लू शेठ मुरकी घालणार आहेत
मुरकी नव येस
येसन. ओके जाऊ का? <laughs> ते जी
कुणाला घालाय
बनलेला येसन
हे झाले कट झाले पाहिजे लागते त्याला
मला येसन होती
बरं.
अर्धा अर्धी टाप आहे
आता
टाप आहे मुरकीला.
एवढं लागा भेटतेस कसं काय काय कळलं. बरं इकडे इकडे मी धरतो येसन जाऊ दे.
काय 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 काय
शेठ काय तर येसन सोडल्या बघा आता मस्तपैकी. आणि ही ह्यासाठी येसन बदलायला लागलो बघा. बघा पाईपच कणकं झाली ती. आणि काय ते पाईप फिरून त्या नाकात आणि पाईपीचं वय पण झालं या बहुतेक. हे बघा बघा असं तड जायला लागले. आणि ह्यात नाही कर अजून निघायचं चावी ते फिटच बसलं काही.
त्याला पिळ मारायचो का राहिले का दोरी?
बरं राहू दे राहू दे, फिट बसले का सांग मग, मग कापे डायरेक्ट. ऐ फिट बसले का बघ. त्या पिळ पिळ दे फक्त गाठा अडक नाही पाहिजे ना आता.
फोन करतोय तुला. हं? आता सगळीच कांदा लावताय म्हटलं महाग म्हणणार की शंभरला महाग जायचं आहे पण
शंभरला बारा पेंड्या, एका पेंडीत किती असतात तर?
एका पेंडीत पंचवीस तीस काढ.
पंचवीस तीस कांद्याचं तरू शंभर रुपयाला बारा पेंड्या, एका पेंडीत पंचवीस तरू. बल्ली कसं परवडायचं शेतकरी?
निघेल का
बघ की बघ की तू दोन्ही काही करून. हां काय झाली
कांद्याला दर नाही मिळत पण टरबाला धरलं.
हे नव्ह, हे गेलं माझं ती नव्ह. होय आता हो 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 तो नव्ह, आता ही इकडे हे केलं पाहिजे.
बघ ना, परत लय अवघड होईल. हां ओके, हां ते तिकडे बघतो की. हां नात करते काय? हा नात करते काय नात?
ते आता काढा चिल्लेला.
आ आ आ तिकडे घे.
या की कुणाला टोचायचा आहे काय? टोचायचा असेल या पुढं. <laughs>
गड खुश झाला. येसन बदललं रायबा शेठ, लाल येसन पडली तुम्हाला.
हे लाल लाल भडक.
हा सगळं बदली आहे म्हणून होते बरं का सक्सेस.
होय आपण मग म्हणलं नाही का नात करते का बल्लू म्हटलं की होतं व्यवस्थित.
कालच्या वर्षी चिक करून देतोय कासरा सोडून मग.
निरंजनची आवाज येते बरं काय.
इथे म्हणजे त्यानं केलंय तसं चिच्ची केलंय. ह्याला पहिल्यांदा ह्या बसला इथनं कचरा त्याच्या हातात होता.
<coughs> मार्गात येऊ का पडेल
या शेठ गाठ
माझ्या जर हातात कचरा शिल्लक आहे तोपर्यंत मी पळालो मार्गात.
मारा शिक्की.
त्यातनं घेतो मी.
सांगतो तशी मारायची बघ चार फसका द्यायचा.
ते ना आता काय राहू दे मग ह्याच्यातनं गेला कंड्या आपलं टापमधनं घ्यायला राहू दे म्हणतोय येसन
त्यापेक्षा मुरकीच्या आतमध्ये की
मरकी. हा ह्या लागली बघ इकडे मारा गाठ तुम्ही का माहिती आहे का? मग रिस्क नको, सुटली बिटली असेल म्हणजे बाबा आधीच मारा शिकलाय. थांब किस्ती सांगतो तुला मी पुढनं. टाईट किस्ती ठेवायची. लय टाईट केलीस जरा ढिली कर नाता, ढिली कर जरा जरा आवड बस बस.
हां
हा हा एवढी ठेव.
ते हुशार परत घे.
थांब थांब, ही मुरकी जात नाही, मुरकी जात नाही ना आता ही. हां मुरकी जात नाही. ओके हां हे ठेव,
बघ
थांब सांगतो. ए गप झाले. हां हे ठेव, जराशी आवड जराशी बस, नाकात फिरली पाहिजे.
हां बघ
ओके बस. शेठ कसं वाटते? हां हो शेठ, आवड आवड.
बघ आवडू का बस का बघ आहे का
हे हां हे झाले माप. हाय हाय पहिली लय ढिली होती रे. रायबा कसे आहेत?
इकडे जाऊ कशी बघ असं झालं.
गाडीनं जाणार येणार रायबा रायबा रायबा. हां
ही एक ना जोडी ही ही अशी घ्यायची.
हां हां परत आवळाची म्हणलो लय ढिली लय ढिली केलीस काय ना आता?
अशी नाही नाही दिली केलेली ती पड्याला ही झाली तुला वाटते पड्याला आली की नाही आहे का
ही बघ की. हां हां नाही टाप घालून पण उपयोग आहे. हां बरोबर आहे, नाही टाप घालून पण उपयोग आहे. नाही बरोबर.
नुसतं असं की नाही चावलं फसकं टाकायचं झालं.
रायबा शेटची पहिली असेल असं कंटकं जिथं तिथं कंटकं पडायला लागली म्हणून बदलली. आता लाल टाकल्या बघा, आणि लाल टाकल्या कसा वेगळा दिसतोय. अरे काय झालं? हा
बांधलं सगळं.
थांब आता आता टापत घेतो येसन म्हणून. काय झालं काल आपल्या रायबा शेटचा फेरा होता खरं, ज्याने नियोजन केलं तर त्यांचं महत्त्वाचं काम निघालं, त्यामुळं त्यांनी आज बोलवलेलं.
हां.
मग आता काल काय झाला विषय म्हणजे काल पोरं होती ग, मग त्यांनी कसं तरी वेळ काढलेला. मग आता काल तर रायबाचा फेरा कॅन्सल झाल्यामुळं आज कोण म्हटलं मी विचार करू होतो आता कोण पोरं गावायची कोण पोरं गावायची. परत मला असं ठरवलं कोणालाही फोन लावायचा नाही, एकटा रायबाला भरायचा छकडा घालायचा गाडीत जायचं घेऊन.
हं.
तोवर रात्री आपल्या रायबाच्या वयाचा म्हणजे रायबाच्या वय आणि त्या दोघात दहा बारा दिवसाचा फरक आहे फक्त, सुभेदार.
दख्खन सुभेदार.
मग त्याचा फोन आला की उद्या फेऱ्याला जाणार आहे काय, म्हणलं होय आम्ही पण येणार आहे.
हां.
म्हणजे बघ मामाच्या नावानं चांगलं.
चांगलं.
तर मी ठरवलेलंच कालच म्हणजे असं मनात हां
आणि कमेंट यायला लागलेत, भरपूर कमेंट यायला लागलेत रायबाला की त्याचा नुसताच लाड करा, तिथंच बसवून ठेवा, ही करा ती करा. जरा बघूया बसतोय का नाही बसतोय. आणि लय कुणी पण लोड घेऊ नका, पळाला तर पळू दे, नाही पळाला तर राहू दे.
मी पाय जन्माला आल्यापासून म्हणतो काय आम्ही लोड घेतलेला नाही, तुम्ही पण लय लोड घेऊ नका, आम्ही लाड करीन, गाद्या टाकीन त्याला झोपायला, काय पण करीन.
होय, आम्ही नाही विचार करत, आम्ही लाड करणार मग. होय, काय पण करा.
आम्ही नाद आहे प्रयत्न करतोय पळवायचा, नाही पळाला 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 तर चांगलंच आहे, नाही पळाला तर काय.
ही नंदी पळल आणि नाही पळल ही कुणाच्याच हातात नाही. आता बाजी पळतोय पण त्याला दुखणं लागलंय, ती कुणी काय करायचं त्याला.
आणि हे जे बोलतील का नाही लाड नुसता करा बसवून ठेवा, अरे तू पाळ तू पळू.
हा होय
आता हिंदी केसरी मैदान आले, तू हिंदी केसरी,
होय, कशाला असं म्हणजे नंदीला काय बोलू नका
आणि माहिती आहे की आपल्याला किती कष्ट करायला लागते.
नव, पण नंदीला काहीच बोलू नाही.
आणि काय ह्यासनी विषय काय होतो माहिती आहे का, याच कमेंट करते ना त्यासनी काय वाटतं माहिती आहे का, नव ही व्हिडिओ पुरतं त्यासनी दिसते की तेवढं त्यासनी वाटतं एवढाच उद्योग आहे की बाबा हा हे झालं आज हे केलं ते केलं.
आमच्यासारखं शान आम्हीच. हो
कॅमेरा मागचा उद्योग ह्यासनी कुठं माहिती आहे किती झटायला लागते.
आणि टेन्शन
टेन्शन, आम्हाला झोप लागत नाही कधी कधी.
आता तो बाजा टापू सकट पळाला तर दोन दिवस झोप लागली नाही.
म्हणून तर
डोसक्यात एक आणि लागलं काय आणि लागलं. आणि त्यात
मला तर रात्री स्वप्न पडलंय बाजीला उठायची ना, आता म्हणलं काय करायचं.
त्यात आणि आपल्या फॅमिलीचं फोन, फॅमिली मेंबर, अहो बाजाचं काय झाले का बघा.
हा म्हणजे त्यांना काळजी आहे, त्यांना ती जवळ न कळते. आणि भरपूर जी जाणते त्यांचा फोन आले, ती काय म्हणलेत, दादा बरोबर आहे, लय गडबड करू नका, जे आता तुमचं चालू आहे ना रायबा बाबतीत, की तुम्हाला ज्यावेळेस वाटेल की खरंच मग
हा. तुला वाटेल तर आज काय सांगतोय तुला मी, आता गडबड केली आपण गाडी दहा दहा एखादा असतोच की ते लय खुश होणार.
हे ज्या आधी
आणि शेअर करायचं राहिले आपल्या जो आसपास आहेत का नाही, म्हणजे त्यात व्हिडिओ बघायला इंटरेस्ट नाही, त्यात नुसतं काय माहिती आहे कमेंट कमेंट कोण वाईट बोलतोय का ह्यासनी.
कमेंट.
आणि बाबाच्या आशीर्वादाने आपल्याला मला असं वाटतं दहा ते एखादाच असेल ते पण म्हणजे कधी तर नवीन व्हिडिओ बघत असेल, पहिल्यांदा पहिल्यापासून जे व्हिडिओ बघते त्यासनी माहिती आहे विषय काय आहे आपला.
होय, आणि कोण बोलायचं हीच नाही, कोण बोललं की आपली फॅमिली.
आणि कोण बोललंच बोललंच की त्याला प पंधरा वीस रिप्लाय एका धमक्या देते ती की बाबा फॅमिली पण आपली जरा डेंजर आहे,
होय
लगेच उत्तर आपल्याला उत्तर द्यायला लागत नाही.
उत्तर. पण एवढंच की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचंय, कुणाला आपण काय बोलायचं नाही, प्रयत्न करत राहायचं आणि करून दाखवायचं, केल्यावर त्यांचं त्यांना उत्तर भेटून जाईल. त्यामुळं
आम्ही प्रयत्न करत राहणार, आमचा नंदी पळू दे नाही पळू दे तरी आम्ही प्रयत्न करत राहणार. आपल्या महाराष्ट्रात असं कुठला नंदी नसेल की बिना गुलालाचा एवढं नाव झाले रायबाचं बाजाचं.
होय होय, बिना गुलालाचा. आणि म्हणजे मला वाटतं नाही कोणच नाही की जन्मल्यापासून त्यानं फेम मिळवलंय.
मग तेच मग तेच की काय काय जण आहेत ते मग ते आयला आमची एवढी पळून आमची नावं नाही देऊ नाही तेव नाही. अहो आम्ही ते जन्माला आल्यापासून दाखवते, कष्ट दाखवते.
अहो कालच एक कमेंट आल्या, कालच एक कमेंट आल्या इंस्टाला आल्या, लहानपणापासून रायबा बघतोय का युट्यूबला आठवना, आणि आत्ता बघतोय तिची एवढी एवढीशी शिंग आणि आता मोठी झालेली शिंग आणि ही त्याची मस्ती, खरंच हे खूप छान आहे.
हां म्हणजे ही माणसांनी म्हणजे आवडते लहानपणा आता किती कष्ट घेतले त्याला, तू माहिती आहे आपल्या फॅमिलीला.
सगळ्यांनी बघितलंय बरं, चला लय लांबड लावाय नको.
अहो त्याचं मी दात घासत होतो <laughs> पहिल्या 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 महिना दोन महिने हा ते ब्रह्माचा काय विषय अगं ते पहिला नाद लागला की रायबाबा तिथं काळी जाईल तीन तीन मला जाऊ दे.
तीच की त्याचं काय लाड. हो का हो का.
तर रायबा शेटला भरलाय आता गाडीत आपण आणि मस्तपैकी गेला गाडीत. पहिला दमवत होता, आता काय दमवत नाही, डायरेक्ट जातोय. आणि आता सुभेदारला आणा गेली ती, तिथं आहे सुभेदार आहे. परत सुभेदार बरोबर मग छकडा इथं लावला, आपण छकडा भरायचा आहे. आता सुभेदार बघा केवढा दिस झाला आहे, ह्याच्यापेक्षा जरा मोठा म्हणजे नाही, ह्याच्या एवढाच दिसतोय रायबा एवढा सुभेदार. आयला माश्या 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 चांगलं पळायचं, मार दिन बघलंय. हॅलो, होय होय कारखान्यावर कारखान्यावर शपथ कारखान्यावर व्हिडिओ व्हिडिओ कॉल करून दाखवू का?
हा या <laughs> आईच्या गावात या या आलो आलो कारखान्यावर आलो. माशा आईला सगळ्यांच्या वशिंडाव असं झालंय आणि मासे इथंच बसते ते. याला काय लावायचं काय कळेना. औषध लावतोय तरी तरी पण बसते ते. मी तू याला हळद लावावी हो नाही शेठ. ऐ तर सुभेदार आलेला आहे सेम रायबाच्या वयात, म्हणजे दहा बारा दिवसाचा फरक आहे फक्त. ह्याच्याने विचारा नक्की किती किती दिवसाचा फरक आहे. ह्याची जन्मतारीख काय म्हणला?
सात जानेवारी.
जानेवारी सात जान सात आठ दिवसानं काय बारका हा नाही
सात आठ दिवसानं. रायबा एकतीस डिसेंबरचा आहे.
हा एकतीस डिसेंबर
चल तू खाली की
आदतच आहे ना अजून.
हो आलं तुझं
मग दोघं संकट दात लावते रे काय
भाऊ भाऊच असले.
आहे का त्याच्या एवढा झाला या उलट रायबापेक्षा उंची दिसतोय तो. शेट बघा आत गेले शेट. ही शेट ह्या शेटचा विषय सांगतो तुम्हाला काय झाला. पहिल्यांदा स्टार्टला बाहेर काढत होतो जत्रा पहिल्या स्टार्टला म्हणजे झोपाय निघा निघालो तेव्हा सगळ्या माळाला पळाला त्या गडी घावलाच तिथं दमवलं. अर्धा तास त्याला धरण्यात गेलं. परत फेरा काढला. फेरा काढल्यावर पळाला एक नंबर पळाला. जे दोन दुसऱ्या फेऱ्याला स्पीड लावायचं ते ह्यावेळेस पहिल्या फेऱ्यात त्याने स्पीड लावलं आणि असं मारतो त्याच्या आईचा त्याच्या फळका लावलेल्या फळक्याच्या वरनं गेला यात. मला वाटलं पायाला लागलं का काय आईच्या गावात म्हणून भेल लय भ्या वाटलं भेले. आता त्याच्या आवाजाला का नाही त्याचा आवाज जरी ऐकला तरी कापणार आहे आता काय. हा
काय झालं?
आज सांगतो काय झालं. मी आत्ता आलो फेऱ्यातनं. आज पहिल्यांदा रिअलमध्ये म्हणजे जे मी आता बाहेरचं नंदी बघतो नाही म्हणजे ॲग्रेसिव्ह प्रोफेशनल नंदी ग, त्यात पण आता प्रोफेशनल आले ग.
ॲग्रेसिव्ह <laughs>
म्हणजे ह्यो पाळणारा नंदी आहे.
होय काय?
मग त्याची त्याची चालण्याची पद्धत, त्याचं बघण्याची असं
हा म्हणजे रागीट नंदी. ओ पडदा लावा तुमच्या चेहऱ्यावर, मग ब्लर येत ना ते उजेडामुळे. हा
त्याची चालण्याची पद्धत वगैरे ते आज मी पहिल्यांदा रायबाच्यात बघितलं. आणि आज पहिल्याच फेऱ्याला सांगतो मी टेम्पोतनं काढला बाहेर काढला ती एकदा माहिती आहे का त्याचं फाटीला सगळ्या ह्याच्यात पळवलेलं त्यानं एक व्हिडिओ टाकलेला बघ सगळ्या माळाला नाही तिकडं पण.
हा ती कासेगाव फाटीला. होय काय?
मग तिथं बाबा काय ऐकतोय मी तिथं कसा तरी धरला, तिथंच फेस मारला. आणि मी आधीच म्हणलं काय माहिती का त्या ड्रायव्हरला, म्हणजे ह्याला तापवा बरं का, प्रवासात आलाय तापवायच्या आधी दिवस तापला.
हा. आणि ज्यावेळेस म्हणजे आता तुम्ही मला पुढचं काय सांगितलंय का नाही, पण ज्यावेळेस असं रायबा स्वतःहून तपतो तो लय पळतो.
आणि होय, मग ते तापवायला म्हणजे तापवा म्हणजे ते काय मारते गाडी तापवायला. मग ते तापवा ह्यो ह्यो तापला मला ना, मग टाकला फेरा.
हा.
फेरा टाकल्यावर मग ते ड्रायव्हरचे ते भ्या बसायसाठी ते जरा हे करते, ते भ्या घालते ती. मग ते रायबाला त्याने भ्या घातलं आणि बांधलेलं पिकअपला.
हम्म.
नशीब जरा दा दावी ढिली ठेवलेली मी, मला माहिती होतं ह्यो आज जाणार, म्हणून मी लावला फळका.
हम्म.
एवढा उंची फळका असून तो बाबा फळक्याच्या वरनं गेला गाडीत उडी मारून.
हम्म.
कळायचं पण झालं सगळ्याच नाही लागलेलं.
लागलं बिगलं नाही नव्हतं बाळाला?
आणि परत दुसऱ्या फेऱ्याला खाली कुठे येते त्यातनं त्या पुन्हा असा चोरून बघत होता <laughs> बाहेर सगळ्यांनी.
हा. <laughs> हसले असतील सगळे.
लय हसत होतो. मग परत बाहेर वाढला, बाहेर वाढायला लागलो, बाहेर काही येणार. मग परत आपलं ते गणेश ग ते आहे दोन तीन व्हिडिओ आहेत बघ ते पाहुणं.
हम्म. गणेश पाहुणं.
मग तो गेला आत. मग ते
नाही सांगते मी कधी कोंबडा ज्यांनी आपला धपड म्हणजे तुम्ही बाबऱ्या ब्रह्मा सोडाय गेलता ज्यावेळेस ती कोंबडा घेऊन आला तो गणेश.
हा तो गणेश. मग त्यानं तो बाबरे बा- बाबरेच म्हणते रायबाला बा- आत पिकअपमध्ये चालला गे ते करायला ढकलाय म्हणजे भ्या घालाय.
हम्म.
रायबा शेट फिरलो माग फोन झालं तर का असं कराय तसं करायला डोळं लाल भडक. मग तो लगेच वर चढला टपो तिकंड पिकअपमधनं आतल्या आतल्या साईडनं कसा तरी बाहेर घेतला आणि दुसरा फेरा काढला.
हम्म.
असला उकाळपणा करतोय. मग ते गाडगे साहेबांचं दुसऱ्या फेऱ्याला पण असला पळाला, भारी पळाला.
दुसऱ्या फेऱ्याला कसा पळाला?
म्हणजे खरं सांगतो, जसं जसं फेरं टाकल का नाही तसा तसा रिझल्ट रायबाशेट दाखवायला लागलाय.
हम्म.
आजच्या पहिल्या फेऱ्याला काय झाला विषय सांगतो, जे दुसऱ्या फेऱ्याला स्पीड लावतो ते आज त्यानं पहिल्या फेऱ्याला आज स्पीड लावलेलं रायबाला, आणि दुसऱ्या फेऱ्याला पण चांगली स्पीड लावली.
हम्म. हम्म. मग घाडगे सरांचे शब्द खरे ठरायला लागलेत.
आठवायला लागले तिथं गाडगे सर म्हणलेलं त्याला चौघं पाच जण लागणार, खरं ते तेव्हा म्हणलेलं चौश्यात.
चौशात चौशापर्यंत जर हे खाद्य चालू राहिलं तर चौघ पाच जण धरायला लागतील, ती पण बैलातली.
आईला आता अवघड झालं मला तर, माझं पण धाडस होत नाही त्याला हे करायचं
असू देऊ, असाच आता काही पर्याय नाही.
नाही खरं.
नाद करायचा, नाद करते काय
नात करते काय. पण चला आता रायबा शेटला पहिल्यांदाच व्यसन टाकलेले आहे ह्यांनी, मी आणि बंदी शेठ आणि नाता पाटील.
ह्यांनी. आणि एक एवढं रायबानं दमिवलंय, एवढं सगळं केलंय, पण आनंद ह्यांना वेगळाच की रायबानं असं केलंय, छाती फुगवून आनंद आहे.
रायबांना मुळे मला लय भारी वाटतं.
आणि खरा रायबा फेमस कधी झाला? जो दमवत होता सगळ्यांनी फरफटत होता तेव्हाच फेमस झाला.
आज तिथली म्हणली तीच की म्हणजे एक दोघं ते म्हणले ती बोललो यो म्हणजे काय ते वांड वड्याचा आहे रायबा.
वांडच. असू देव.
आता सांगतो विषय, आता त्याचा फेर आता ह्याच्यावर आहे नंदीवर, कारण की आता मी म्हटलेलंच माझ्या दोन तीन व्हिडिओत की हे शेवटचा फेरा गोड्यावर, कारण की आता बैलावर फेर काढलं पाहिजे, कारण की उडी काढायली पाहिजे खाली.
हा. हम्म.
आणि आता काय झाले आता त्याचं म्हणजे निकाल रेशो पण वाढतोय रायबा सीट. आणि ती रान आहे बोराडीचं सांगायचं राहिलं त्या फाटी त्या फाटी अशा चढायच्या, त्यामुळे का नाही ती स्पीड दिसते कमी.
चढाच्या.
हाही फाटी जर सप्पी असते तर लई स्पीड दिसलं असतं. आणि आपल्याला तशाच फाटी पाहिजे.
असू दे. आणि भरपूर कमेंट येतात, आता मैदानात काढा, आता मैदानात काढा, पण नाही. जाणत्या माणसांनी सांगितलंय आधी आपल्याला, म्हणजे आता घाडगे सरांनी सांगितले, डॉक्टरांनी सांगितले, जसं की बरेच जण सांगतात, म्हणजे जी मुरलेले आहे, जोवर तुमच्या म्हणजे नजरेत येत नाही की नंदी पळेल तोवर कशाला मैदानात खर्च करताय.
हा खात्री झाली. खर्च पण कशाला हसं पण
हा, आणि मग हसं पण म्हणजे तिथं जायचं करायचं ना आशेनं जायचं, निदान गटपास होऊन तरी येईल, पण ती होत नाही. आणि ह्याच्या आधी मग आपलं कसं झालं तसंच झालं, हा पळेल पळेल तिथे गेलं पळेल, पण पुढच्या नंदीचं त्यापेक्षा आपला म्हणजे जो नंदी आहे त्यालाच आपण काबिल करूया ना पळायच्या.
चालतंय.
आणि रायबा बाळ आहे, त्या बाळाला शिकवायचं आणि घडवायचं चालू आहे अजून.
चालेल, बाळच आहे की अजून आदत आहे.
बाळच आमच्यासाठी, म्हातारं झालं तरी अजून बाळच आहे आणि भरपूर बाळ आहे.
आणि म्हातारं झालं तरी बाळ आहे.
आणि या भरपूर अशा कमेंट येतात की ह्याला बाळा सोन्याच करत बसा, मैदानात काढताय का नाही, नाहीतर ह्यो असाच राहील. राहू देल, काही फरक पडत नाही. ह्यांनी जन्माला आल्यापासून म्हणते ती पळो अगर न पळो, हो, त्यामुळं कुणी
होय, आता नाही म्हणत मी. हे आम्हाला एक प्रकारचा म्हणजे हे छंद आहे, मग ते जोपासतोय आम्ही. म्हणजे काय करतोय की बाबांनो पळवायचा प्रयत्न करतोय.
करत राहणार.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal.